नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 20 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण जाणून घेऊ. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या हिरवी मिरचीसाठी 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज या ठिकाणी घसरण झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला टोमॅटोचे दर पाहू शकता. टोमॅटोची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार भेंडीच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात.
शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर शेवग्यासाठी साधारणतः दर जे ते 100 ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर शेवग्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घसरण दिवसेंदिवस होताना पाहायला मिळते. पापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून पापडाचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वालगेवड्यासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 55 रुपयापासून भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून बीटाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आवक थोडीफार मार्केटमध्ये काकडीची कमी पाहायला मिळते. त्याबरोबर दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर हिरवी चायना काकडी या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हिरव्या काकडी चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून हिरव्या चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीला मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दरामध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दोडक्याचे दर जे आहे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
पावट्याची क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. तुरीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर तुरीसाठी साधारणतः दर जे आहे ते दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून तुरीचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 7 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर डांगरचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. गावरान गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गावरान गवारसाठी 75 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून गावरान गवारचे दर पाहायला होतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून चवळीच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्याची दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक आल्याची पाहायला मिळते.
मुळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मुळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर बदल्या मालासाठी 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक मुळ्यांची पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून पालकचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी 2 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेपूसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.